तलाठी साहेब, कशासाठी बसले हे? उपोषण म्हणते त्याला, उपोषण.
ते साहेबाला म्हणाव 2 दिवसात कामाचा चेक निघाला पाहिजे.
बरं, कोणत्या कामाचा?
ते गावात नाही का ती सिमेंटचा रस्ता केला त्याचा.
म्हणजे कॉन्क्रिटीकरण.
हा.
जिजा.
काय रे मास्तर, झाले का मोसंब्या फवारून?
चालू आहे. बाजानं गोंधळ घातलाय.
कोणी? बाजा ना?
हा.
कुठं?
पारावर.
या बाजाच्या का नाही.
राधाताई, आणि म्हणूनच म्हणतोय, सुनो गौर से खेती वालो, जरा नजर पांधी पे डालो, सीमेंट रास्ता बना के डालो, सबसे आगे होगा गोगलगाव. गोगलगाव. अरे म्हणाय म्हणा.
माझ्या परिणाम झालेलं दिसते पाठीमध्ये जिजा आले जिजा. अरे वा, फळा बी आमच्याच शाळेत दिसतोय. अरे नरपाळ्या, काय चाललंय?
दिसना का तुम्हाला? आमरण उपोषण करतोय. गोगलगाव मध्ये मंदिरापासून पांदीपर्यंत सिमेंटचा रस्ता झाला पाहिजे यासाठी आमरण उपोषण करतोय मी.
पण या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालं माहितीये का तुला?
मग करा ना, तोंडवर करून काय सांगताय?
नाही करत जा, खाल्ले म्या पैसे.
काय बोलताय? केवढा अन्याय हा. सिमेंटचा रस्ता झाला तर गावचं अनारोग्य सुधरून जाईल सगळं. धुळीमुळे होणारे रोग होणार नाहीत लोकांना.
अरे शान्या, आरोग्य सुधरल म्हण गावचं. याच्यावर गावकऱ्यांना
पाहिजे का नाही तुम्हाला सिमेंटचा रस्ता?
ऐका गावकरी बंधूनो, रस्ता करून जर आरोग्य सुधारलं असतं तर रोडवर राहणारा माल्या घिसाडी डेंगूने मेला असता का? सांगा ना. अहो म्हणूनच तर सांगतो, अहो रस्ता झाला तर मरायची पाळी येईल तुमच्यावर.
ती कशी काय सांगा बरं ग्रामसेवक साहेब.
सांगतो ना. या पिंपळ खोट्यात मागच्या वर्षी सिमेंटचा रस्ता झाला. अरे अहवाल आहे माझ्याकडे, अहवाल, तो बी लेखी. सिमेंटचा रस्ता झाल्यामुळं सिमेंटच्या रस्त्यावर घसरून 14 बैल, पोळ्याच्या दिवशी 23 बैल, गवळ्याच्या 3 म्हशी, शेतकऱ्यांच्या 12 कारवाडी, 7 घोडे, असे एकूण 59 पशुधनांचं नुकसान झालेलं आहे. आता मला सांगा, सिमेंटचे रस्ते झाले तर MSCB ची गाडी 2 मिनिटात आपल्या गावात येईल. मग तारेवर अडकवलेले आकडे तुम्हाला काढता येतील का लगेच? हा? अरे बिल भरायला आणि मीटर घ्यायला पैसे आहेत तुमच्याकडे? म्हणून म्हणतो, गावात 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे हे जिजा गावातलं आरोग्य अबाधित राहावं म्हणून रस्ते करत नाहीये.
रस्ता काय कधी करता येईल म्हणलं तर उद्या नारळ फोडू काय? स्वातंत्र्य सैनिकाचा पोरगा आहे मी. 20 वर्ष खाली घालून काय भारे नाही बांधले. काय तोंड बघताय, चला चला.
चला निघा.